प्लाझ्मा दान करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे तिथले जे टीम मेंबर्स आहेत तेही आपल्याला पटवून सांगताना दिसतात. त्यानंतर वळूयात पुढे. महाराष्ट्रामध्ये जगातली सर्वात मोठी प्लाझ्मा थेरपी ट्रायल ही अमरावतीमध्ये घेण्यात आलेली होती.
यात अमरावतीत सुविधा उपलब्ध झाल्यानं अनेक रुग्णांचे प्राण वाचले आहेत. अमरावतीत आतापर्यंत 89 रुग्णांनी प्लाझ्मा दिला आहे.
आणि या संदर्भातली माहिती जी आहे ती खुद्द अमरावतीचे पालकमंत्री जे आहेत त्या यशोमती ठाकूर यांनी दिलेली आहे. पाहूयात.
अमरावतीमध्ये खूप इनिशियल स्टेजमध्ये प्लाझ्मा सेंटर सुरू करण्यात आलं आणि मला आठवतं अजूनही की रात्री कधीतरी त्या मशीन्स आल्या होत्या आणि आम्ही खूप दिवसांची वाट बघत होतो. त्या रात्री आम्ही त्याचं उद्घाटन केलं होतं. भरपूर भरपूर लोकांना तिथे प्लाझ्माचा उपयोग होतो आहे आणि ज्या काही गरजा लोकांच्या आहेत त्या आम्ही पूर्ण करण्यात सक्सेसफुल होतो.
हे जे संकट आहे ते संपूर्ण जगावर आहे आणि आपल्याला असं वाटतं की महानगर याचा मुकाबला करण्यात पुढे आहेत, पण काही काही जी छोटी शहरं आहेत किंवा मुंबई पुण्यापासून जी लांबची जी शहरं आहेत त्यांचा यातला सहभाग मोठा आहे आणि लोकशाही न्यूजच्या माध्यमातून हीच गोष्ट आम्ही तुम्हाला दाखवतो. सोएब खान या प्लाझ्मा दात्यानं स्वतःपुरता विचार केला नाही तर चक्क प्लाझ्मा डोनर क्लब बनवला आहे आणि अनेक प्लाझ्मा दानासाठी ते स्वतः आता प्रोत्साहन देत आहेत.
जब मैं कोरोना से अच्छा होकर आया तो मुझे ऐसा लगा कि मैंने बाकी लोगों की मदद करना चाहिए. उस नीयत से मैं घर के बाहर निकला और तब से आज तक लगातार मैं कोरोना पेशेंट्स जितने भी है पॉजिटिव जो आते हैं, मैं उनका बाकायदा ध्यान रखता हूँ, उनको सलाह मशवरा देता हूँ, उनको गाइड करता हूँ. और इसी दरमियान जब उसका प्लाज्मा थेरेपी शुरू हुई अमरावती में, तो वहाँ से फिर मैंने बाकायदा एक क्लब बनाया, प्लाज्मा डोनर्स क्लब करके, और उस प्लाज्मा डोनर्स क्लब के अंदर तकरीबन अभी तक मैंने 20 से 22 लोगों का प्लाज्मा दे चुका हूँ, जिसमें मैंने अपना खुद का 3 बार दे चुका हूँ.
बरं, ज्या प्रकारे आपण पाहिलं की झुंजार अमरावती ज्या प्रकारे खरोखर या कोरोनाच्या बाबतीमध्ये झुंज देताना दिसते, तसेच पुढे वळूयात.